मला माझ्या कॉलेजचे दिवस आठवले जेव्हा त्या पुण्यात सिम्बायोसिसचा Subodh Bhave प्रचंड फेमस होता आणि अर्थात तू तेव्हा पासआउट झाला होतास, पण हा ना सिम्बायोसिसचा सिनियर आहे आणि तू I think तेव्हा मालिकांमध्ये यायला लागला होतास. पण हेच वादळ आणि हेच वलय मी तेव्हा अनुभवलंय, हे मला सगळ्यांना आता सांगायचंय की ही सुबोधची क्रेज होती त्या काळात, अमेझिंग क्रेज होती. तर सुबोध, तूच आता त्या आठवणी पुन्हा जागव आणि आम्हाला कॉलेजातली एखादी छानशी आठवण प्लीज शेअर कर.
सिम्बायोसिसचे दिवस खरोखर मंतरलेले होते. मंतरलेले अशासाठी, एकतर सिम्बायोसिससारखं फार सुंदर महाविद्यालय, जे खऱ्या अर्थाने कॉस्मोपॉलिटन महाविद्यालय पुण्यातलं होतं. खूप कमी मराठी मुलं तिकडे असायची आणि महाराष्ट्राच्या बाहेरची आणि इनफॅक्ट भारताच्या बाहेरची, म्हणजे आफ्रिका आणि अशा देशांमधली, आशियामधली, इराण, इराकमधली सुद्धा अनेक मुलं आमच्या कॉलेजमध्ये असायची. अशा एका कॉस्मोपॉलिटन कॉलेजमध्ये मी 5 वर्ष शिकलो. आमचे मुजुमदार सर कॉलेजचे, आमच्या इनामदार मॅडम आमच्या प्राचार्य आणि आमचे सगळे स्टाफ आणि इतर शिक्षकेतर कर्मचारी यांनी अफाट प्रेम केलं. एकतर नाटक या विषयाचा ध्यास त्या कॉलेजमध्ये लागला. नाटकाची आवड निर्माण झाली, अभिनयाची आवड निर्माण झाली. पुरुषोत्तममध्ये खऱ्या अर्थाने नाटकाचं प्रशिक्षण झालं असं मी मानतो. आणि कॉलेजमध्ये आमच्याकडे खूप, ज्याला आपण म्हणतो की हिरवळ होती, खूप सुंदर सुंदर मुलं मुली दोन्ही आमच्या कॉलेजमध्ये होत्या. पण मी कॉलेजमध्ये फक्त नाटकासाठी जात होतो. एक तर माझं तेव्हा अफेअर झालं होतं, मंजिरी तेव्हा कॅनडामध्ये होती. पण तू म्हणलीस तसं पुरुषोत्तमच्या निमित्ताने इतर अनेक कॉलेजमधल्या हिरवळींशी माझं नातं आलं आणि त्यांनी लपून छपून का होईना कधी मला चॉकलेट दे, कधी कॅडबरी दे, कधी अजून काहीतरी गिफ्ट दे, असं खूप चालू होतं. त्यांना असं वाटायचं की कदाचित मी हे खोटं एक निर्माण केलेलं आहे की माझं अफेअर आहे, की मला कोणाच्या प्रेमात पडायचं नाही वगैरे वगैरे वगैरे. कारण मंजिरीला कोणीच पाहिलं नव्हतं. मी जेव्हा नाटक करायला लागलो त्याच्या आधीच मंजिरी कॅनडाला गेली होती, त्यामुळे तिला कोणी पाहिलं नव्हतं. त्यामुळे लोकांना असं वाटायचं की मी खूप खोटं बोलतोय, मला अजिबात रिलेशनशिपमध्ये इंटरेस्ट नाही वगैरे वगैरे. पण कॉलेजमध्ये 5 वर्ष मी मनसोक्त नाटक एन्जॉय केलं. नाटकाच्या निमित्ताने माझ्या सगळ्या मित्रांचं काम बघता आलं, जे आज इंडस्ट्रीमध्ये प्रत्येकाचं स्वतःचं नाव आहे आणि त्यांचं काम बघून बघूनच मला असं वाटतं माझा इथपर्यंतचा प्रवास झाला. त्यामुळे तू आठवण काढलीस ती फार हृदय क्षणांची आहे. <laughs>
मला त्या बाईला भेटल्यासारखं वाटलं आता.
Thank you.